आहे. आणि आमच्याकडे कोकणात बोलायला गेलो तर ही फेमस रेसिपी आहे. काय हो, पावसाळ्यात म्हणजे प्रत्येकजण म्हणजे बनवत असतो आणि खास रेसिपी आहे, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आहे आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आलू वडी रेसिपी अगदी छान पद्धतीची रेशमाची आहे आणि रेशमा बनवते. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि आता यांना आपण वाफवून घ्यायचे आहेत याच्या म्हणजे ह्या. तर मंडळी बघा, अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत.
ब्राऊन झाली पाहिजे, म्हणजे ती त्या कच्ची खायच्या पेक्षा फ्राय करून घ्यायची.
हम्म. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा देखील व्हिडिओ आहे रेसिपीचाच आणि आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत आलूवडी रेसिपी. तर मंडळी, खरं तर आज रेशमासोबत रेशमाची आई ही रेसिपी बनवणार आहे. तर म्हटलं चला आज काहीतरी, आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर ही आलूवडीची रेसिपी बनणार आहे. तर मंडळी चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. रेसिपी बघा, कुठेही जाऊ नका, कारण का अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी असते. आणि आज आहेत दोन कुक आपल्यासमोर, एक आहे रेशमा आणि एक आहे रेशमाची आई. संपूर्ण रेसिपी ही रेशमाच्या आईची असणार आहे. तर मंडळी चला आपण रेसिपीला सुरुवात करतोय, तर कंटिन्यू करा. मंडळी बघा, हे आहेत आलूवडी बनवायची पानं, बघा कशी असतात. तर ही तुमच्यासमोर आहेत. तर आता यांना आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे आहेत आलूवडी बनवण्याची पानं. तर बघा ही आहेत. आता आम्ही गणपतीला गेलो होतो तेव्हा गावावरून आणलेले आहेत. बघा मोठे मोठे आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. कशा प्रकारे रेसिपी बनवली जाते ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तुम्हाला कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किपसुद्धा करू नका. तर चला मंडळी, आपण आता रेसिपीला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी बघा, रेशमाची आई म्हणजे हा पान असा कापून घेतात ना हो. तर बघा, शीर कापायची असते या पानाची.
शिर शिर कापताय ते.
तर आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे. सुरुवातीला काय हे हे काढून घ्यायचे आहेत पानाचं. तर बघा सगळ्या पानांचं काढायचं आहेत ना हो पण.
ते काढायचे नंतर लाटणीने त्यांना त्याची काय लाटायची, मग ते चिप्पत होतात, चपट होतात
अच्छा, म्हणजे ह्याच्यावर नंतर मग चालवायची ते लाटणी, बरोबर ना.
लाटणी. हा
तर मंडळी बघा, हा आहे आलूवडी बनवण्याचा पान. या पानाला काय बोलतात रेश्मा?
आलूचा पाना या.
आलूचा पान आहे याचा.
पानाचा हा देठ जाड असतो ना, ती सीर बोलतात. ते काढून घ्यायचे आधी पहिले.
अच्छा अच्छा
नंतर मग लाटणीने लाटायचे असते ते.
अच्छा. तर मंडळी बघा, तर रेसिपी सुरुवातीला आपल्याला पानाचं पूर्ण देठ वगैरे आहेत ना हे, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मग याच्यावर लाटणी फिरवले फिरवले जाते ना हो, फिरवायची आहे.
हम्म
तर मग हा पान एकदम पातळ होऊन जाईल आलूवडी बनवण्यासाठी.
लाटणी काढून
आणि ही पानं आहेत आलूची, आलूचा झाड असतो. बघा त्या दाखवतात आपल्याला.
ही मस्त आयडिया आहे सुरीने कापण्यापेक्षा.
हम्म.
आज दोन कुक आहेत, एक रेश्मा आणि एक रेश्माची आई,
हम्म, माझी आई मस्त बनवते, मी पण तिच्याकडे शिकले.
है ना. हां, त्या दिवशी व्हेज पुलाव बनवला, अनेक लोकांना आवडली ती ती सुद्धा व्हिडिओ. आज आलू वडीची आपल्याकडे रेसिपी आहे, तर बघूया ती कशा प्रकारे बनते. तर बघा मंडळी, या ठिकाणी लाटणी फिरवून झालेली आहे त्या पानावर आणि आता ते सुरीने काढशील काय हो?
नाही, धुवून घेतो आधी.
तर मंडळी बघा, आपल्याला ती पानंसुद्धा धुवून घ्यायच्यात, कारण का आपण ती रानातून पानं आणलेली असतात. आलूचा झाड असतो, तर त्या आलूच्या झाडाची ही पानं आहेत, तर ते रानातून आणलेली असतात, त्यांना व्यवस्थित धुवून घ्यायची. ही झाडं आपली लावलेली असतात काय?
ही लावलेली असतात म्हणजे परसावात.
परसावर,
अच्छा, हे बघा अशा
हम्म.
घराच्या पुढे, घराच्या मागे अशा
पद्धतीने. हां,
अशी लावतो
आपण लावतो.
आपल्या गावाला आवर असतो ना, आमच्या इकडं आवर, तर हा पारसावा, तर ते त्याच्यामध्ये ही ज म्हणजे झाडं लावली जातात.
परसाव
हे पावसाळ्यातच होतात ना हो?
पावसाळ्यातच होतात.
हां, तर बघा अशा पद्धतीने त्यांचं डेट पूर्ण काढून घ्यायचं. हा पान आहे, हे सगळ्या पानांची आपण काढून घेणार आहोत. व्हिडिओ बघत राहा, कुठेही जाऊ नका. आणि काय काय साहित्य लागतं आलूवडी बनवण्यासाठी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ही सुद्धा रेसिपी अगदी सोपीच असणार आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. मंडळी बघा, या ठिकाणी ही पानं आपण आलूची पानं साफ धुवून घेतली. त्याच्यानंतर हे देठ होतं ते लाटणीने त्यांना एकदम असं पातळ करून घेतलेलं आहे. तर आता वडी बनवण्यासाठी ही पानं रेडी झालेली आहेत. तर मंडळी बघा कशा प्रकारे करून घेतले आहेत. त्यांना पण सुरीने काढली, त्याच्यानंतर त्याच्यावरती लाटणी फिरवलेली आहे. तर मंडळी पातळ एकदम पान झालेलं आहे. तर चला मंडळी, व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर मंडळी आपल्याला आलू वडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं? रेश्मा, हा काय चिंच आणि हा गुल आणि ही काय आणि तो बरोबर.
चिंच भिजत टाकले, त्याचा असा हे काढून घ्यायचा आहे. गुल घेतलाय, तिल्या घेतल्या आणि तो बेसन.
तर मंडळी आलू वडे बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं? चिंचचा रस आहे, गूळ आहे आणि हा काय
तिल्या.
तिल्या
तिल्या आणि हा बेसन आहे. तर एवढा साहित्य लागतो. तर मंडळी चला आता. आणि हळद ना, ही हळद कशासाठी आणि घरगुती तिखट मसाला.
हम्म. आता बेसन टाकलाय.
ना.
हा, आता बेसन घेताय पहिला.
आता काय चिंचेचं पाणी घेणार आहेस?
चिंचेचं पाणी घेता आणि त्याच्यात गूळ टाकते,
अच्छा, आणि नंतर काय तिल्या घेणार आहेस काय?
नंतर तिल्या टाकते आणि मग हळद आणि तिखट आणि गरम मसाला.
हा, नंतर हळद आणि तिखट. अच्छा, आणि मीठ ना?
तर
मीठ.
तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे.
काय रेसिपी?
तर आपण सुरुवातीला त्यांनी काय घेतलं, बेसनचं पीठ, हे सगळं याच्यामध्ये आता मिश्रण करून घ्यायचं आहे. म्हणजे एक काय रेशमा बनवणार आहे आट्यासारखा ना, म्हणजे एक आपल्याला पीठ पीठ बनवून घ्यायचं आहे सगळ्या मिश्रण टाकून, म्हणजे मसाला, हळद, गूळ, तिलिया, त्याच्यानंतर चिंचेचं पाणी, त्याच्यानंतर मग बेसन, ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
हा. हम्म.
रेश्मा, फक्त एकदा सांग की चिंचेचं पाणी का घेतात?
हम्म. खट्टा मिठ्ठा व्हायला गुल आणि चिंचेचं पाणी ना.
खट्टा मिठ्ठा. पण आता रेसिपी आईची आहे तुझ्या, तर आ
मग आई कशासाठी घेतात ते?
हे खट्टा मिठा वर आलू वडी व्हायला.
आंबट गोड असं लागण्यासाठी ना.
हा, आंबट गोड.
तर मंडळी बघा, दोन कुक आहेत, ते त्यांचा पूर्ण अनुभव या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगत आहेत. तर मंडळी अतिशय मला वाटतं भन्नाट ही रेसिपी होणार आहे. ही रेसिपी अगदी भन्नाट होणार आहे. आणि माय लेकींना दोघींना सुद्धा ह्या अशा रेसिपी बनवायचा खूप आवड आहे. तर त्यासुद्धा बोलल्या की कधी कधी आमच्यासुद्धा व्हिडिओ बनवत जा. तर म्हटलं चला या आज आलूवडीची रेसिपी आपण बनवू, कारण का आम्हाला पण खायचे आहे आज. तर त्यानिमित्ताने आले रेशमाची आई म्हणजे माझी सासूबाई. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात केली, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कारण का पूर्ण हा आता मिश्रण करून घ्यायचा आहे ना रेश्मा.
हम्म.
तर चला बघा, तुमच्या समोरच आहे, अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे.
हे आता पाणी टाकून घेतलास ना गुलाचा ना चिंचेचा.
पाणी गुलात टाकून घेतलाय चिंचेचा.
आता काय घेणार, तिले घेणार का त्याच्यात?
आता त्याच्यात मसाला, गरम मसाला, धना पावडर, आंबट तिखट गोड अशा लागल्या पाहिजे ना.
हम्म.
छोटं तीन चमच मसाला घेतलाय,
हम्म.
कारण अर्धा किलो पीठ आहे. मसाला घेतलाय, हळद घेतले, हा
हम्म. गुळ आणि चिंचेचं पाणी.
गुळ आणि चिंचेचं पाणी, मसाला, हळद, तिल्या, गरम मसाला,
तिल्या घेणार ना आता? हा मीठ घेते ना आई?
हा मीठ घेते.
तिल्या पण घे.
इथे या ठिकाणी हे सगळं मिश्रण चालू आहे पूर्ण,
हा आता एक पीठ एकदम व्यवस्थित मिळवून घेणार आहेस ना तू, आणि तिल्या टाकून घेतेस ना?
हा, मग तिल्या टाकून घेते.
हम्म.
तिल्या टाकते भरपूर टाकल्या.
भरपूर तिले असल्या का कसं मस्त लागतो.
हम्म.
हम्म.
म्हणजे हा पूर्ण मलून घ्यायचा ना पीठ बेसनच्या पिठामध्ये.
हा, तो एकदम मिक्स सगळा करून घ्यायचा, त्याच्या गुटल्या सगळ्या फोडून घ्यायच्या.
हां, कारण का आलू वडे बनवण्यासाठी, हां, कारण का ह्या म्हणजे आलू वडे बनवण्यासाठीच हा पीठ पूर्ण तयार, हां, पानाला लावायचं असतं ना.
नंतर मग हा पानानं लावायला लागतो ना. हा. हा पातळच पीठ करतात, कारण का तो पानानं लावायचा असतो, ह्याला घट्ट नसतं मलायचं.
हां, तर मंडळी बघा या ठिकाणी आपल्याला बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काय तीळ, चिंचेचा आणि गुळाचा पाणी करून मिक्स केलेला आहे. त्याच्यानंतर हळद आणि आपला तिखट घरगुती मसाला आणि मीठ,
हम्म. आणखी याच्यामध्ये गरम मसाला आणि थोडी धना पावडर घ्यायची आहे.
अच्छा, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाक टाकायला लागेल या म्हणजे पिठामध्ये.
हा.
आणि ते आपल्याला पीठ व्यवस्थित मलून घ्यायचे आहे, तरच ह्या पानांना लागेल.
हम्म.
तर चला मंडळी, रेसिपी बघत राहा. अतिशय भन्नाट रेसिपी होणार आहे आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ आहे आणि सगळ्यांना आवडेल सुद्धा रेश्मा.
हम्म. तुम्ही पण ट्राय करून बघा.
हां, नाही बनवतीलच, बघता बघता ना लोक आवडीने बघतात आपले व्हिडिओ.
आई गरम मसाला देऊ ना थोडा?
हा दे.
ठीक आहे.
टाक थोडा, बस.
हा आम्ही घरी बनवलाय गरम मसाला.
बघा मंडळी, मंडळी बघा, घरी बनवलेला गरम मसाला याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. म्हणजे ह्या ज्या मिश्रणमध्ये शेवटचं गरम मसाला आम्ही टाकलेला आहे याच्यामध्ये. तर आता रेश्मा, आपल्या मंडळीला पूर्ण संपूर्ण ह्या पिठामध्ये काय काय मिक्स केलं ते पूर्ण एकदा सांग.
हम्म. बेसन घेतला, हळद, तिखट आणि मीठ घेतला, तिल्या घेतल्या, चिंचेचं पाणी आणि गुळाचं पाणी घेतलंय
हां बरोबर, अगदी सोपी रेसिपी आहे.
आणि गरम मसाला.
आणि गरम मसाला शेवटला टाकलेला आहे आणि आलूचे पान आहेत.
हम्म.
आता आलूच्या पानाला हा पूर्ण पीठ लावून घ्यायचा आहे.
हा, धनबडीच्या पावडर पण आमची मसाल्यात मिक्स केलेली आहे, म्हणून ती अशी जास्त घेतलीत नाही.
बरोबर, ओके. तर बघा मंडळी, अगदी व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला आता ह्याला लावताय ना हो?
आता आई पानानं लावशील ना तू?
पानानं लावते. हा.
हां, तर व्यवस्थित पानांना पूर्ण लावून.
हा. रोल पूर्ण बनवून घेशील ना सगळ्या पानांना लावून?
हा, पानानं लावून रोल बनवून घे.
हा.
तर बघा आता खरी रेसिपीची म्हणजे व्हिडिओला सुरुवात झाली ना रेश्मा.
हे मेन असतं ना आई,
हां,
हम्म.
हे लेअर आले पाहिजेत ना, असे एकावर एका चांगले दिसले
हम्म.
तर बघा पानाला बघा ते
पाहिजे, खाताना पण एकदम खुसखुशीत झाले पाहिजेत ना आई.
हा.
हा,
पानाला बघा कशा प्रकारे ते त्याला ह्याला होते पीठ, तेच मेन महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तिखट थोडीशी झाली असेल काय रेश्मा?
मस्त झाले असेल खट्टी मिठी.
अच्छा,
माझी आई लय भारी बनवते, मी पण तिच्याकडे शिकले.
मोठा पान भेटला होता आणि मोठीच पानं पाहिजे ना, तरच त्या वड्या व्यवस्थित बांधतात.
ही मोठी मोठीच पानं असतात. हा, भरपूर होतात, नाहीतर मग छोटे छोटे जास्त नाही होत ते.
परफेक्ट एकदम पानाला लावून घ्यायचं आहे ना रेश्मा.
हम्म, झालं ना परफेक्ट लावून झाला.
हम्म,
आता त्याच्यावरती परत एक ठेवणार, ते असं लेअर तयार करायचे आहेत आपल्याला.
म्हणजे लेअर लेअर ठेवायचे आहेत. हां, म्हणजे बघा मंडळी, ही जेवढी पानं आहेत ती एकावर एक एकावर एक पीठ लावून घ्यायचं आहे.
हम्म.
तर चला मंडळी, आपण सगळ्यांना लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ही किती पाच पानं आहेत ना रेश्मा? किती?
सहा.
सहा. तर सहा पानांसाठी किती बेसनचं पीठ लागला?
हम्म.
अर्धा किलो की अर्धा किलो ना.
अर्धा किलो घेतलाय.
तर मंडळी बघा, सहा पानं आहेत आणि मोठी मोठी आहेत.
हम्म.
तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील किती मोठी पानं आहेत. तर त्या मोठ्या पानांसाठी आम्हाला अर्धा किलो ना, अर्धा किलो बेसनचं पीठ लागला.
हम्म.
तर मी क्वांटिटी तुम्हाला सांगतोय अंदाजी. तर तुम्हाला कधी बनवायची झाली तर तुम्ही सुद्धा तुमच्या अंदाजानुसार ही ही म्हणजे आलूवडीची रेसिपी तुम्ही पाहून बनवू शकता.
तर चला मंडळी, कंटिन्यू करत राहा व्हिडिओ. तर बघा कशा प्रकारे पानानं पूर्ण हा पीठ मळलेला पीठ आहे तो लावून घ्यायचा आहे. आणि आमच्याकडे कोकणात बोलायला गेलो तर ही फेमस रेसिपी आहे. काय हो पावसाळ्यात म्हणजे प्रत्येकजण म्हणजे बनवत असतो आणि खास रेसिपी आहे, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आहे आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मंडळी बघा ना, अशा रीतीने त्यांना राऊंड मारायचा ना, रोल रोल टाईप करायचा आहे.
रोल करायचा, हा असा रोल करायचा तीन पानांचा.
जसे आपण हां तीन पानाचा, हे आम्ही तीन पानं घेतलेले आहेत, तर तीन पानाचा त्या रोल बनवते. तर बघा त्यांनी पूर्ण बेसनचं पीठ पानाला लावलं आणि तीन पानं घेतलेले आहेत आणि तीन पानाचा रोल केलेला आहे त्यांनी. तर बघा असं रोल बनवून घ्यायचे आहेत.
खूप मोठा झाला ना आई?
हम्म, खूप मोठा झाला.
हा, कितीतरी पडतील वड्या याच्या.
हां,
एक वऱ्याचं कुटुंब जेवण परिवार.
तर बघा मोठा पान आहे. तर चला अजून त्या अजून सहा पानं आहेत, तर आपलं दोन रोल बनवून घ्यायचे आहेत. तर आता उरलेली पानं आहेत त्यांना सुद्धा अशाच प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी हा रोल टाईप बनवलेला आहे, कारण का ह्याला नंतर मग पुढे जाऊन कटिंग करायची आहे. तर ती ती तुम्हाला व्हिडिओमध्ये रेसिपी पाहायलाच भेटणार कशा प्रकारे ती प्रक्रिया असते. तर आता ही उरलेली तीन पानं आहेत त्यांना सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे त्याच पद्धतीने. तर चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघत राहा, कुठेही स्किप करू नका, कारण का संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर व्हिडिओ तुम्हाला शेव पूर्ण म्हणजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत बघावाच लागेल. तर चला आपण ही उरलेली तीन पानं आहेत त्यांना पण लावून घेऊया.
हा खूप मोठा आहे ना पान आई?
हा खूप मोठा आहे तो, खाली राहिला, लक्षात नाही आला.
हम्म,
तर बघा मंडळी,
खूप मोठी वाहिली.
ह्या सुद्धा पानाला लावून घेतलेल्या आणि असं अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे त्यांचा. तर बघा आलू वडी रेसिपी अगदी छान पद्धतीची रेशमाची आहे आणि रेशमा बनवते. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आणि असं रोल करून घ्यायचं आहे. तर आम्ही मोठी पानं आहेत त्याच्यामुळं दोनच रोल झाले. बघा या ठिकाणी तुम्हाला दोन रोल दिसतील.
आई गॅस चालू करते का आता?
हा गॅस चालू करते आता.
पहिले पाणी गरम करायला ठेवते ना थोडा,
पाणी गरम करण्यात ठेवते. पाणी गरम करायला ठेवलं आपण, त्याच्यात वाडगा ठेवताय म्हणजे त्याच्यावर हम्म झाकण घे.
म्हणजे त्याच्यावर पाणी येणार नाही वर.
पाण्याला कर यासाठी ताट ठेवते वरती.
तर मंडळी बघा आपली दुसरी स्टेपला सुरुवात झालेली आहे, कारण का गॅसवर आपण पातेलं ठेवलेलं आहे, मोठा पातेलं ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी आता थोडंसं कोमट बॉईल करून घ्यायचं आहे. रेशमा का पूर्ण बॉईल करून घ्यायचं आहे,
हा बॉईल
पूर्ण.
पूर्ण बॉईल करून घ्यायचं पाणी तो, आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवलेलं आहे. आणि मंडळी बघा या ठिकाणी आपण आलू वडीचा रोल बनवून घेतलेला आहे, म्हणजे वडी बनवण्यासाठी. तर बघा पाना पानानं कसा आपण पीठ लावला.
तर बघा, आलू वडी बनवण्यासाठी आपण ही रेडी झालेली आहेत आणि कसं राऊंड रोल करून ठेवलेले आहेत. तर मंडळी चला आपण दुसऱ्या स्टेपला सुरुवात केलेली आहे. आता यांना आपण वाफवून घ्यायचे आहेत. याच्या म्हणजे ह्या आपण टोप ठेवलेला आहे, म्हणजे पातेलं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपण वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आलू वडी बनवण्यासाठी रोल बनवायला लागतात. त्या आलूच्या पानांना आपण कशा प्रकारे बेसन लावलं आणि कोणत्या बेस म्हणजे कशा प्रकारे पीठ लावलं आणि पिठामध्ये आपण काय काय मिश्रण केलं आणि ते मळून घेतलं, ती संपूर्ण रेसिपीचा म्हणजे जी प्रक्रिया आहे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मंडळी, आपण आता सुरुवात केलेली आहे दुसऱ्या स्टेपला, तर व्हिडिओ बघत राहा.
ही चालन घेतले, पण या चालणीमध्ये असे गोल बसणार ना, पण ते लांबच्या लांब ठेवण्यासाठी हे ताट ठेवते त्याच्यावरती, त्याच्यावरती असे सरळ ठेवून टोपामध्ये ठेवायचे आहेत वाफवायला.
हां, अच्छा. तर मंडळी बघा, या ठिकाणी या दोघींनी चाळण घेतलेलं आहे आणि हे जे आपण आलूवडीसाठी रोल बनवलेले आहे ते ह्याच्यामध्ये ठेवून त्यांना वाफवायचं.
हम्म वाफवायचं आहे, जसे मोदक करतो ना तसे सेम.
तर हां, ओके. तर चला व्हिडिओ बघत राहा, कुठेही जाऊ नका. तर आपली दुसरी स्टेप सुरू झालेली आहे. तर मंडळी बघा, या ठिकाणी आपण ज्या पातेल्यामध्ये पाणी ठेवला होता त्याला पूर्ण कड आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी पूर्ण कड आलेला आहे,
कड आलाय ना आई?
हा,
आता हे पहिले ही ठेवून घेते घेणार ना तू चाळण?
आता मी चालन ठेवून घेणार.
गरम आहे.
अगं आता हे घे, चालन ठेवून घे. हा बरोबर मधोमध बसले ना. आता हे घे ताट घे, ह्याच्यामध्ये ते असे गोल होणार ना, म्हणून आपल्या ह्याला सरळ ठेवायचे आहेत ना, म्हणून ताटावरती ठेवतेस ना आई?
हम्म ताट कुठे? हो,
मला वाटतं आई खालती तो हा ठेवलाय ना वाडगा, तू नको ठेवू, डायरेक्ट चालन ठेवायला पाहिजे, कारण का आपण ताटावर ठेवतोय ना, कारण का जास्त वरती येतंय.
चालणीच ठेवते. हा, काही नाही,
हम्म चाळणीमध्येच ठेवलेस ना आई?
चालणीमध्येच ठेवले.
हा
तर मंडळी बघा, आपण जो पातेल्यामध्ये पाणी ठेवला होता तो पूर्ण गरम झालेला आहे आणि ह्या आता वाफायला ठेवायचे आहेत. आपण खरं तर चाळणीवर डिश ठेवून करणार होतो, परंतु काय माहीत आहे, ही आलूची पानं आहेत मोठी, बरोबर ना, आलूची पानं आहेत मोठी, तर आम्ही ते कटिंग करून म्हणजे त्याचे चार भाग केलेले आहेत आता, म्हणजे दोन मध्ये मध्ये क करून घेतलेले आहेत.
वाकला गेला.
तर चला व्यवस्थित असं मधोमध ठेवायचं आहे, तर ते व्यवस्थित वाफवलं जाईल आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे ना हो. हां, तर मंडळी पाणी
हा, हा बघा झाकण ठेवते.
गॅस फास्ट ठेवले, फास्ट ठेवले.
तापायला गॅस गॅस फास्ट ठेवलेले आहे आणि पाणी तापायला साधारण पाच ते सात मिनटं लागलं. आता बघूया ह्या वाफवून किती किती मिनिटात होते. आणि खरं तर गरम पाणी एकदम झालेलं आहे, तर लवकरात केलेलं आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर ह्या वाफवून होतील. तर आपण खरं तर चाळणीवर डिश ठेवून ते रोल ठेवणार होतो, परंतु त्या मोठ्या आहेत, त्या टोपा पातेल्यामध्ये पण बसत नाही, तर त्याच्यामुळे त्यांना कटिंग केले ना, आता आपण वाफायला ठेवलेले आहे. तर बघूया किती मिनिटात होते. तर कुठे जाऊ नका, रेसिपी संपूर्ण बघत राहा. तर चला मंडळी, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
आपण तो शिजलायसा बघूया.
हम्म.
शिजले काय?
शिजल्याशी बघूया.
वाफ आली.
चाकूने चेक करशील ना आई?
हम्म.
दहा मिनिटं लागली तरी पण शिजायला.
हा जार
हां,
हा हे घे आई.
आहेत ना त्या.
जाड आहे ना, पीठ व्यवस्थित शिजला पाहिजे ना त्यातला, त्यासाठी दहा मिनिटं लागली.
हम्म.
हे बघा बरोबर शिजले.
शिजले ना.
एकदम मस्त, एकदम मस्त.
हम्म शिजले. हे काय?
हो,
तर मंडळी बघा, आपली दुसरी स्टेप काय होती, तर ह्यांना वाफवून घ्यायच्या आहेत. तर निदान दहा मिनिटं लागली वाफवायला, कारण का हा जो पीठ आहे ना आतला तो व्यवस्थित शिजला पाहिजे ना हो.
हम्म.
हां, तर मंडळी बघा, दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय दाखवलं, ज्या आलूच्या पानांना पीठ लावला होता, जे मिश्रण केलेला ते व्यवस्थित मलून वगैरे पीठ लावला होता, ते गरम पाण्यामध्ये आपण वाफायला ठेवलं होतं.
आता बंद करते कुकर.
हां, तर आता ते वाफवून झालेले आहेत बघा, व्यवस्थित झाले आहेत. आता यांचं थोड्या वेळाने आपण म्हणजे थंड झाल्यावर कटिंग करून घ्यायचे आहेत आणि मग त्या फ्राय करायच्या आहेत, बरोबर ना हो?
बरोबर.
आणि मग ही पूर्ण रेसिपी होणार आहे. तर मंडळी चला, आता गरम आहेत तर त्या व्यवस्थित थंड झाल्या पाहिजेत, तर आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत, नंतर मग आपल्याला थोड्या वेळाने त्या कापायच्या आहेत.
हा.
तर मंडळी व्हिडिओ बघत राहा. आता तिसरी स्टेप असणार आहे कटिंग करून फ्राय करायचे आहेत. तर चला मंडळी, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी बघा, आपण जे रोल बनवले होते म्हणजे आलूच्या पानांच्या आलू वड्यासाठी, तर ते आता थंड झालेले आहेत. ते डब्यामध्ये भरून ठेवलं होतं, म्हणजे थोड्या वेळानेच ही व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी चला, आपण तिसऱ्या स्टेपला सुरुवात करतोय. आणि मंडळी आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत ना हो. हां, तर चला व्हिडिओला आपण सुरुवात केली तिसऱ्या स्टेपला.
हा कापून घ्यायचे.
तर पहिला आपल्याला आता काय गॅस पेटवून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपण फ्राय पॅनमध्ये फ्राय करून घेतो.
गॅस पेटवते. फ्राय पॅन मध्ये फ्राय करताय. फ्राय पॅन ठेवतो.
तर फ्राय हां फ्राय पॅन ठेवते. तर चला मंडळी, व्हिडिओला आपण सुरुवात केली, तिसऱ्या स्टेपला आपण सुरुवात केली. बघा कशा प्रकारे सुरुवातीपासून ते इथपर्यंत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, व्हिडिओमध्ये रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता आपण ते म्हणजे छोट्या छोट्या म्हणजे राऊंडमध्ये आपल्याला ते कटिंग करून घ्यायचे आहेत. तर चला बघूया कशा प्रकारे ते कटिंग करतात. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे आलू वडीची रेसिपी आहे ही. तर मंडळी बघा, अशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहेत. आपण रोल टाईप बनवली होती, आलूच्या पानाला राऊंड केलं होतं आणि अशा प्रकारे कटून कटिंग करून घ्यायचे आहेत. बघा आलू वडीचा शेप तुम्हाला दिसायला लागला की वडी टाईप आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तर चला मंडळी बघा, एका पानाला किती म्हणजे कट केल्यानंतर वड्या निघतात. तर ह्या आहेत अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे ना हो.
हा सोप्या पद्धतीचे.
हां,
त्या अर्ध्या पानाचे.
ही अर्ध्या पानाची बघा, मी बोललो होतो ना तुम्हाला की कटिंग करून घेतला, एवढा मोठा पान होता. तर मंडळी बघत राहा. तर आता फ्राय पॅन आपला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत त्यामध्ये. म्हणजे अगदी सोप्या पद्धतीची रेसिपी आहे, फक्त त्याच्यामध्ये पिठामध्ये काय काय आपण मिक्स केलं ते तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये बघितलं पाहिजे.
आता मी ह्याच्यात सोडते.
हां, तर बघा तेल पण गरम झालेलं आहे, स्लोमध्ये सोडून घ्यायचे आहेत. मी कच्ची खाल्ली ना मगाशी तर एकदम टेस्टी लागली, तर फ्राय करून अजून चांगली लागेल. म्हणजे बघा अतिशय म्हणजे मी मगाशी टेस्ट करून बघितली, हां केली तर म्हणजे चवदार लागली.
केली काय खाल्ली काय आणि खाल्लाच नाही का? बंद केली हो ना.
तर बघा मंडळी व्यवस्थित म्हणजे आता काही शिजल्याच जमा आहेत ना त्या, फक्त आहे ना फ्राय करून घ्यायच्या आहेत. आलूवडी रेसिपी अति सोप्या. आणि आता प पडतायचे आहेत ना आजूबाजूला बघा असे अशी म्हणजे थोडीशी ना हो.
हा, अशा परतून घ्यायच्या. हा, अशी ब्राऊन झाली पाहिजे, म्हणजे ती शाप कच्ची खायच्या पेक्षा फ्राय करून घ्यायची.
हम्म स्मेल सुटला, अशी वाटतं आताच खावी.
मस्त ना खुसखुशीत.
हम्म सुरुवातीपासून ते इथपर्यंत मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवला, कारण का सगळ्याच करायच्या मला नाही वाटत, कारण का भरपूर झाल्यात तर कसे बनवून ठेवलेले आहेत ते अधूनमधून कधी उपवास असला का आम्हाला ते परतून फ्राय करून खायचे असतात. तर आता आतापुरते आम्हाला एवढ्या बस झाल्या, बरोबर ना हो?
हा, आता पुरते बस झाल्या.
डाल भात आणि भाकरी आणि सोबतीला आलूवडी. तर अतिशय आज आमची मेजवानी जबरदस्त होणार आहे. आणि म्हणजे डाल भात भाकरी आणि जोडीला आलूवडी. तर बघा एकदम स्मेलसुद्धा चांगला प्रकारे सुटलेला आहे. तर मंडळी तुम्हाला सुरुवातीपासून बघा, वाव लय भारी दिसते. नाही पण तुमच्या रेसिपी पण कडकच असतात. हम्म चला पहिल्यांदा तुमची रेसिपीची व्हिडिओ जाणार आहे. एकदा चिंबोरीची तुम्ही बनवलेली, पण व्हेजवाली आलूवडीची काहीतरी स्पेशल आहे म्हणून बोललो चला ती सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर बघा मंडळी या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण रेसिपी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही बघा आलूवडी झाली ना. तर मंडळी बघा पूर्ण व्हिडिओमध्ये मी आलूवडीची रेसिपी मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी आपण सुरुवातीला काय घेतलं तर आलूची पानं आणली होती, म्हणजे गावावरनं आणली होती. आणि त्या आलूच्या पानाला आपण बेसनचं पीठ, त्याच्यामध्ये तिलं, तिखट मसाला, हळद, गूळ आणि चिंचेचं पाणी ते मिश्रण करून व्यवस्थित पीठ मळून घेतलं आणि त्या आलूच्या पानांना लावलं. त्याच्यानंतर मग दुसऱ्या स्टेपमध्ये आपण काय केलं, गरम पाण्यामध्ये त्या आलूची पानं आपण रोल केली होती, रोल टाईपमध्ये गोल केली होती, त्यांना वाफवून घेतलं. त्याच्यानंतर मग आपण काय केलं, ते पंख्याखाली थंड करून घेतलं. त्याच्यानंतर त्यांना कटिंग केलं, रोल टाईपमध्ये कटिंग केलं. त्याच्यानंतर मग ते काय केलं आपण कढईमध्ये तेलामध्ये फ्राय करून घेतलं. ही होती आलूची रेसिपी. आणि मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आम्हाला जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा. तर चला मंडळी, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांनी आपली काळजी घ्या. Tata, bye bye.